राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. दोन तीन दिवस कुठे होतो काय विचारू नका. काय बघा कसं असतं माहिती आहे का की सगळ्यांना वाटतं की पत्रकारांनी निष्पक्षपणे निर्मळ मनाने पत्रकारिता करावी, परंतु ज्यावेळेला आपण अशा प्रकारची काही कामं करतो ना त्यावेळेला समोरच्या व्यक्तींकडनं अशाच लोकांवरती जास्त दबाव टाकला जातो. पण माझं एकच म्हणणं आहे की आमच्यासारख्यांवरती दबाव टाकून तुम्हाला काय फायदा होणार नाही, कारण सोशल मीडियावरती लाखो करोडो लोकं बसलेले आहेत. तुम्ही किती लोकांचे आवाज दाबणार आहेत आणि किती लोकांना तुम्ही प्रेशर करून गप्प बसवणार आहेत. ठीक आहे, असो, तुमच्या सगळ्यांचं एवढं प्रेम आहे की आपण पुन्हा एकदा हिंमत करून बोलायला चालू करतो आहे. काय झालं काय घडलं मी कदाचित कधीतरी सांगेन नंतर तुम्हाला. दोन तीन दिवसापूर्वी नाही काही घडामोडी बघत होतो, <clears throat> फक्त बोलत नव्हतो. सगळ्यात महत्त्वाची, काल tanaji savant जे माजी मंत्री आहेत आणि आमदार देखील आहेत आता, तर त्या tanaji सावंतांचा एक मुलगा फरार झाला, म्हणजे अपहरण झालं म्हणून मीडियावरती जाहीर झालं. अपहरण झालं, त्याच्यानंतर tanaji savant यांनी आपल्या मुलासोबत बायकोसोबत विमानतळ गाठलं. विमानतळानंतर पोलीस स्टेशनला सगळे पोलिसांना कार्याला लावलं आणि थोड्या वेळानंतर अशी माहिती समोर येते की tanaji सावंतांचा मुलगा अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचं प्रायव्हेट जेट करून बुक करून हा पट्ट्या दोन मित्रांसोबत थायलंडला निघाला आहे. म्हणजे ह्या मोठ्या लोकांच्या पोरांची थेरं फक्त तुम्ही बघा. चला, आपल्यासारख्या लोकांना आयुष्यामध्ये अठ्ठ्याहत्तर लाख रुपये आयुष्यभर कमवायला जमणार नाही. तिथं लोकं दिवसाची म्हणजे सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळी घरी आपल्याला काय आपल्या घरात येईल का नाही त्याची वाट बघतात. आणि ह्या जनतेच्या जीवावरती मोठे झालेली सगळी अवलादी आणि ह्यांना अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचे बुकिंग करून प्रायव्हेट जेटनी विमानं घेऊन ही थायलंडला जातात. तुम्ही कुठेही जाओ, आम्हाला त्याच्याबद्दल काही फरक नाही पडत. तुम्ही कितीही जनतेचा लोटून पैसा खात काही करा, आम्हाला त्याच्याशी एवढं काही घेणं देणं नाही आहे. परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं तुमच्या मुलाला परत आणण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लावली हे अत्यंत वाईट वाटते. आणि हेच पोलीस ज्या वेळेला एखाद्या मंत्र्याचा मुलगा, एखाद्या अमंत्र्याचा मुलगा हरवला, साधा ब पळून गेला, तर अख्खं पोलीस स्टेशन तुमचं अख्खं पोलीस यंत्रणा तुम्ही कामाला लावली. परंतु ज्या आमच्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या झालेल्या आरोपीला दोन महिने उलटून गेले, तुम्हाला साधा तो आरोपी सापडत नाही. आणि हे आमचं सरकार म्हणजे मंत्री महोदय आहेत, मुख्यमंत्री असतील, सगळे असतील, दगडाची भूमिका घेऊन बसलेले निर्लज्जपणे, काही बोलायला कोणी तयार नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळे आता त्याबद्दल बोलायचे कमी झालेत, कारण ऐकणारे कमी झालेत. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मीडियाचे काही पॉईंट सांगतो. मीडिया त्याच गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट दाखवतो जिथे पब्लिकला जास्त इंटरेस्ट आहे, कारण मीडियाला इन्कम पाहिजे असतं आणि जिकडे पब्लिकचा इंटरेस्ट जास्त असतो तिकडे मीडियाचं इन्कम जास्त असतं. साधा सिम्पल रोल आहे हा. पब्लिकनी, जनतेनी हे सगळ्या गोष्टी बघायच्या कमी केल्या, त्यामुळं ना इलाज असतो मीडियाला ह्या सगळ्या गोष्टी बंद कराव्या लागतात.
त्याच्यामुळं पब्लिकने ठरवायचं आहे की कुठल्या मुद्द्याला जास्त बघायचं, कुठल्या मुद्द्याला जास्त भाव द्यायचा आणि कुठल्या मुद्द्याला जास्त त्यांनी इम्पॉर्टंट धरायचं. पण खरोखर जर या यंत्रणेला, या प्रशासनाला जर लाज वाटत असेल ना, लाज नावाची कुठली गोष्ट शिल्लक राहिली असेल तर यांनी तातडीने पावलं उचलून त्या नराधम स संतोष अण्णा देशमुखांच्या आमच्या हत्या करणाऱ्या त्या स कृष्णा आंधळेला अटक करायला पाहिजे. परंतु एक मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीतनं एक मात्र नक्की निश्चित झालेलं आहे, जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री मंत्र्यांसहित ह्या सगळ्या आरोपींना वाचवत आहेत. आता ह्या मुख्यमंत्र्यांचं आणि ह्या आरोपींचं आणि ह्या सगळ्या मंत्र्यांचं काय साटलोट आहे हे त्यांची त्यांना माहिती असेल, परंतु एवढं मात्र निश्चित झालं आहे की मुख्यमंत्री सगळ्या आरोपींसहित, मी डायरेक्ट खुलासा सांगतो तुम्हाला, आरोपींसहित मंत्र्यांना देखील वाचवत आहेत. असं जर नसतं ना, साधा त्या वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा नाही दाखल झाला हो. अहो सोडा, तुमच्यात एवढा बांडगुळे, तुम्ही एवढे, तुमच्यात एवढा दम नाही गुन्हा दाखल करून घेण्याचा. त्याच्या हातामधले ते आरोपीला जर साठ दिवस तीस दिवसानंतर किंवा जास्त दिवस जर तो को पोलीस कस्टडी असेल किंवा न्यायालयीन कस्टडीमध्ये तो राहणार असेल तर त्याच्या अंगावरचे कपडे काढले जातात, त्याला वेगळे कपडे दिले जातात म्हणा, किंवा त्याच्या हातातले धागेदोरे काढले जातात, त्याची सगळी आयडेंटिटी काढली जाते. आजही तो माणूस मस्तपैकी V I V V I P आज पद्धतीने तो आतमध्ये वागतोय. आजही त्याच्या कपाळावरती आहेच तो गुलाल, त्याच्या हातामध्ये धागेदोरे, त्याच्या ग गळ्यावरती मफरेले. आणि walmik karad एकट्याबद्दल मी बोलत नाही, जितके जितके हे श्रीमंत लोक, व्ही व्ही आय पी लोक जेलमध्ये गेलेत ना, ह्या सगळ्यांचे ही थेरं चालू आहेत, ह्या सगळ्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते आतमध्ये. मग हा कायदा काय देशामध्ये गरीब लोकांसाठी वेगळा आणि श्रीमंत लोकांसाठी काय वेगवेगळे कायदे काढलेत का? संतोष अण्णा देशमुखांचा विषय राहिला बाजूला, इकडे suresh dhas, jitendra avhad आणि पंकजा मुंडे ह्या तिघांची झुंपले. आता काय झुंपले? आणि अजून एक तुम्हाला सांगतो, सुरेश धसांवरचे देखील जे काय आरोप झालेले आहेत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये, त्यांनी सुरेश धसांनी काय बोलले की पोलिसांना कधी कधी माफ करायचं असतं, म्हणजे आरोपींना कधी कधी माफ करायचं असतं, पोलिसांना म्हणजे काय चांगल्या पोलिसांबद्दल ते बोलत होते का? अजिबात नाही. सोमनाथ सूर्यवंशींची ज्या पोलिसांनी अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या केली पोलीस स्टेशनमध्ये, या पोलिसांना माफ केलं पाहिजे असं सुरेश धसांचं वक्तव्य आहे. suresh dhas इतकं चांगलं काम करतायत एका बाजूला संतोष अण्णा देशमुखांच्या केससाठी, सोमनाथ सूर्यवंशींच्या संदर्भात देखील त्यांनी बरेच मोर्चे काढले, आंदोलनं केली, भाषणं ठोकली, पण त्यांच्या मनामध्ये जर अशा प्रकारचं काही येत असेल की पोलिसांना कधी कधी आपण माफ केलं पाहिजे आणि आरोपी पोलिसांना माफ केलं म्हणण्यापेक्षा आरोपींना आपण कधी कधी माफ केलं पाहिजे जर असं म्हणणं असेल तर काय चुकलं मग? ते walmik कराडला देखील तुम्ही माफ केलं पाहिजे, संतोष अण्णा देशमुखांच्या सगळ्या आरोपींना माफ केलं पाहिजे, दाऊदला देखील माफ करा ना तुम्ही, सोडा ना.
मला वाटतं आता या प्रकरणामध्ये एक गोष्ट व्हायला लागलेली ती म्हणजे अशी की ज्या प्रकारे ह्या प्रकरणाला जसा जसा उशीर होत चालला आणि सरकार, मुख्यमंत्री अत्यंत हुशार आहेत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, प्रचंड त्यांना अनुभव आहे या सगळ्या गोष्टींचा. कुठलं प्रकरण किती उशीर चालवायचं जेणेकरून त्या प्र प्रकरणाचा इंटरेस्ट, पब्लिक इंटरेस्ट कमी होईल आणि त्या प्रकरणामध्ये जरा आपल्याला हात हवं तसं आपण करू शकतो, हे मुख्यमंत्र्यांच्या डोक्यामध्ये फार चांगलं चालतं आणि याच्यामध्ये त्यांची एक्सपर्टीज खूप आहे. म्हणून त्यांनी संतोष अण्णा देशमुखांची केस जितकी डिले करता येईल तितकी डिले केलेली आहे, विचार करा. म्हणून त्यांनी सभागृहामधून सांगितलं की आम्हाला संतोष अण्णा देशमुखांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी सहा महिन्यांचा वेळ द्या. सगळी शिक्षा तर द्यायचं सोडा, पकडण्यासाठी सहा महिन्यांचा वेळ द्या. अहो तीन तास लागले आमच्या संतोष अण्णा देशमुखांना मारण्यासाठी आणि त्यांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना तुम्हाला शिक्षा द्यायला तीस वर्ष लागतील. अजून तुम्ही त्यांना फाशी तर सोडा, तुम्ही मला तर आता भीती अशी वाटायला लागलेली की हे जे आरोपी आहेत ना, अजून एक महिनाभर जाऊ द्या, जामिनासाठी अर्ज टाकतील लगेच धडाधड आणि कोर्ट देखील त्यांना जामीन देऊन टाकेल. त्या अग्रवाल नावाचे एक बिल्डर होता पुण्यामध्ये, त्या पोर्शे नावा पोर्शे गाडी घेऊन त्याच्या एका मुलाने गाडी उडवली, तिथून दोन मुलांचा जीव गेलता, आठवते का ती गोष्ट? त्या अग्रवाल नावाच्या पतीपत्नीला, त्या पतीपत्नीनी कोर्टामध्ये काल याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये असं सांगितलं की आमचा काही दोष नाही आहे, आम्हाला तुम्ही उगाच कोर्टामध्ये ठेवलेले आणि हे आमचे मौलिक अधिकाराचं उल्लंघन आहे, त्यामुळे आम्हाला तुम्ही इथून मुक्त करावं. किती गोष्ट किती वर्ष झाली, तर किती महिने झाले त्या गोष्टीला? म्हणजे याचं असं म्हणणं आहे की आमच्या अधिकारांचं, संविधानिक अधिकारांचं उल्लंघन केलं जातं आहे म्हणून आम्हाला मुक्त करा. आणि त्या दोन मुलांचा जीव गेला, त्यांच्या अधिकारांचं काय? सेम अशा प्रकारचं walmik karad आणि या सगळ्या आरोपींकडनं एक अशी याचिका दाखल होईल की आमच्यावरती जा आम्ही ह्या अशा अशा अमुक अमुक जातीचं असल्यामुळे आमच्यावरती जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत आणि आमच्या अधिकारांचं उल्लंघन केलं जाते, आम्हाला मुक्त करावं. आणि आमचे महोदय, मंत्री महोदय मुक्तही करून टाकतील. खूप मोठ्या मनाचे आहेत ना ते लोक, मंत्री. एक गोष्ट कालच्या घटनेतनं कळाली, tanaji savantांच्या मुलाच्या घटनेतनं, श्रीमंतांसाठी खरंच वेगळा न्याय आहे, गरिबांसाठी खरंच वेगळा न्याय आहे. श्रीमंतांसाठी काल अख्खं पुणे पुणे पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि त्या पोराला शोधून काढलं, त्या पोराला परत बोलवलं त्याचं चार्टर्ड विमान घेऊन. आणि साधा संतोष अण्णा देशमुखांचा एक मारेकरी अजून तुम्हाला पा सापडत नसेल तर खरं सांगतो, हे पोलिसांचा याच्यामध्ये काही रोल नाही आहे. रोल आहे ज्यांना हातात हे सगळं धरलेलं, लगाम जे पोलिसांचा हातात धरला आहे ना, त्या माणसाचा खरा मोठा रोल आहे. त्या माणसाने त्या संत कृष्णा आंधळेला पकडू नये असा आदेश दिला असणार आहे.
त्याचं कारण तुम्हाला सांगतो. जर का कृष्णा आंधळेला अटक केली, ऑलमोस्ट आता सगळे आरोपी अटकेत आहेत, सगळे वस्तू वगैरे अटक म्हणजे जप्त केलेले आहेत, आता कॉल रेकॉर्डिंग वगैरे पण जप्त केले. त्या कृष्णा आंधळेचा सॉरी आपला सुदर्शन घुलेचा मोबाईल देखील पूर्ण त्याच्यातला डाटा देखील पूर्ण रिकवर केलेला आहे. परंतु त्या डाटाचं काय झालं, कुठं झालं, काही माहिती नाही पडलं आपल्याला, पुढं सांगितलंच नाही कुठं. ठीक आहे, कृष्णा आंधळेला का पकडत नाही तुम्हाला त्याचं कारण सांगतो. ऑलमोस्ट आता सगळे आरोपी पकडले, सगळे हत्या करण्यामध्ये ज्या ज्या वस्तू सापडल्या होत्या सगळ्या त्या कव्हर केलेल्या आहेत. जर का सगळे आरोपी पकडले आणि सगळा तपास जर पूर्ण झाला तर या प्रकरणाची चार्जशीट दाखल होईल आणि वन टू वनमध्ये केसेसला तारखा पडतील आणि लगेच उभी राहील केस. आणि जर का ही केस उभी राहिली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक एक आपली कोर्टाची तारीख पाच पाच महिने, सहा सहा महिने, बारा बारा वर्ष कशी पण पडू शकते, त्याला काय आपण नाही सांगू शकत, ते न्यायालयाच्या हातामध्ये. आणि मग मंत्री महोदय बोलायला मोकळे झाले की आता ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. म्हणून जितका उशीर होईल ह्या प्रकरणाला, जे कृष्णा आंधळेला पकडू द्यायचा नाही आहे, तितका उशीर यांना पोलीस कस्टडीमध्ये, न्यायालयीन कस्टडीमध्ये मस्त आरामाचं सगळं चालू आहे ना. म्हणजे अजून काय त्याला माहीत, तुम्हाला समजलं का, कृष्णा आंधळेला जर पकडलं तर हे आरोपी आहेत म्हणून सिद्ध होईल. आता फक्त हे संशयित आरोपीत म्हणून सिद्ध झालेले आहे आणि म्हणजे त्यांना तशी ट्रीटमेंट मिळते को कोर्टामध्ये, म्हणून कृष्णा आंधळेला अजूनपर्यंत सापडला नाही. नाहीतर पोलिसांसारख्या इतकी स्ट्रॉंग यंत्रणा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, यांना साधा कृष्णा आंधळे सापडत नाही का? सरळ सरळ याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचे आदेश असतील की तुम्ही कृष्णा आंधळेला सोडू नका. आता कृष्णा आंधळेचा आणि देवेंद्र फडणवीसांचं काय संबंध आहेत त्यांनी जाहीर करून टाकावं, नाहीतर हे उगाच कायद्याचा नुसता बाव करायचा गोरगरिबांसाठी आणि श्रीमंतांना बोकांडी बसवायचं, हे काय बरोबर नाही आहे. श्रीमंतांना बोकांडीच बसून घेता तुम्ही. सैफ अली खानचा तो आरोपी चोर साला झाला, तुम्ही दोन दिवसातनं जंगलातनं बसू बसल्याला कुठून तुम्ही शोधून आणला का, काय स्टोरी बनवली की तुमची तुम्हालाच माहिती. तुम्हाला आता असं काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही इतके ब्रिलियंट आहात की जनता इतकी मूर्ख आहे की जनतेला काय घंटा काय कळत नाही, आम्ही जे म्हणाल तेच सगळं सत्य आहे आणि आम्हीच सगळ्यात जास्त ब्रिलियंट. जनतेला मूर्खात समजणं जरा बंद करा. जनता तुमचा बाप आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बसवलेले जनतेने, तुम्ही नाही जनतेला बसवलं. त्याच्यामुळं संतोषांना देशमुखांच्या ह्या मारेकऱ्याला पकडा आणि हे सगळेजण आहेत ह्यांना जरा फासावर चढ चढवण्यासाठी प्रयत्न करा. ह्या श्रीमंत लोकांना बोकांडी घ्यायचं बसवून बसवणं जरा बंद करा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संतोषांना देशमुखांच्या ह्या आरोपांना जो आरोपी आहेत ह्यांना काय शिक्षा होईल का? हे सगळे बोकांडी बसून घेतील मंत्री महोदय सगळे एकमेकांना? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.